एकदा या, खरंच या, खरंच या, लाईफमध्ये या. सगळं काम बिम सोडा, भोसडत जाऊ द्या काम आणि एकदा हे. हॅलो गायस, मी तुमचा मित्र Travel with me. आज आम्ही चाललोय कुंभे वॉटरफॉलला, जो located आहे mumbai an pune city. ह्याचा एक्झॅक्ट Location: आहे Raigad District, mangaon Taluka, kumbhe gaon. मध्ये मध्ये असे चांगले वॉटरफॉल भेटत जाणार. ही सुंदर कुंभे वॉटरफॉलपासनं nearest railway station Mangaon railway station. आता आपल्याला लेफ्ट नाही मारायचं आहे, राईट मारायचं आहे. राईटला कुंभे वॉटरफॉल आहे. आणि आम्ही भोगतात आज जवळपास आहे कुंभे वॉटरफॉलच्या. ये जर तुम्ही ट्रेनशी कंफर्टेबल नसणार तर स्वतःची गाडी घेऊन या. माझ्या रेफरन्सची स्वतःची गाडी कंफर्टेबल असेल. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. एकदाचा सी the result C. मी खरं खरं हे नाही बघितलेलं, हे नाही बघितलेलं, हे बघितलेलंच नाही भाई, हे नाही बघितलेलं भाई. एकदा या, खरंच या, खरंच या, लाईफमध्ये या. सगळं काम बिम सोडा, भोसडत जाऊ द्या काम आणि एक कुंभे वॉटरफॉलची हाईट आहे 178 फूट. हे वॉटरफॉल सोशल मीडियाकडनं व्हायरल झालेलं आहे. जर तुम्ही नेचर लवर असाल तर ह्या जागेला एकदा व्हिजिट करा. फायनली मी चाललोय ते रिस्की पॉईंटला. कुठे एक्झॅक्टली भरपूर शोधतोय. एवढे सिल्की आहे, भरपूर सिल्की आहे. वॉटरफॉलचा आवाज तर येतोय. तो जातोय. गणपती बाप्पा. नाही नाही, शॉर्ट तर घ्यायचा आहे भाई आपल्याला, काय पण करू, शॉर्ट तर घ्यायचं आहे. माझी गोप्रोची बॅटरी DJIची बॅटरी उतरली, मी ड्रोनची बॅटरी लावून फिरतोय. काय बोलू, धोका दिला त्याने. मी आता फोनमध्ये शूट करतोय. वा वा, काय व्ह्यू समोर आहे. तो बोलतो हा रस्ता नाही आहे, तो पुढं आहे, तिकडनं आहे. ते पण या चक्करमध्ये आलं भेटलेलं आहे. बघू, हाच रस्ता असायला पाहिजे.
मी जातो तर आहे, तो तिथं जायचं आपलं. बसून बसून चाललं. हे बघ, स्लीप आता रे. हे बघ, हे बघ. एक पण असा खडा पडला आणि हे फायनली मी हा कुंभे वॉटरफॉल एक्सप्लोअर केलेला आहे. असंच तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत राहणार पुढं. मी असं ट्रॅव्हलिंग करत राहणार आणि तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असेल तर please subscribe my travel with me. Bye.